Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काय बोलायचं?
लग्नाची तयारी.
लग्नाची
आता आम्ही मसाला करून ठेवतोय. पाहुणे वगैरे येतील त्यासाठी काळा मसाला, पटकन भाजी करता येईल त्यासाठी कांदे चिरून देते.
तुझ्याकडे होती?
सुपारी येत आहे, लसूण सोलताय सगळे.
काहीतरी बोलीन परी काकू आपले.
तुम्ही लसूण दाखवा त्यांना.
नमस्कार सर्वांना. आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघतातच आहे माझ्या घरात लग्नाची घाई, लगीन घाई चालू आहे, सगळी तयारी चालू आहे. आणि ही तयारी आहे आता रास पाखडायचा कार्यक्रम आमचा दुसऱ्या दिवशी होत आहे, त्यामुळे आम्ही आदल्या दिवशीच एवढी सर्व तयारी करतो आहे. तर आज आणखी पुढे आहे आमच्या घरी आज कार्यक्रम. आज आरती तर आहे, देवीची आरती तर आहे सकाळी, पण आज आमच्या घरी माझ्या मुलीच्या लग्नानिमित्त रास पाखायचा कार्यक्रम आहे. हळद फोडायचा, परत वडे आणि पापड लाट्या फोडतात, ते कार्यक्रम दिवसभर आज आवरून घेऊ. आता आम्ही छान डेकोरेशन करणार आहे. ते कसं करणार आहे ते तुम्ही व्हिडिओद्वारे बघणारच आहे. तर आमची आता थोडी धावपळ चालू आहे आणि स्वयंपाकी पुरणाचा असतो, आरती म्हणजे पुरणाचा स्वयंपाक असतो. देवीला आरती लावायची आज शनिवार. आणि बाकी हे जे रास पाखायचा कार्यक्रम करायचा आहे त्याचं फुलांचं डेकोरेशन करायचं आहे. तर आरती झाली का आम्ही ते सर्व करणार आहे. तर आता जी आम्ही तयारी करतो आहे ते तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवते. आता आमचं हे पुरणही तयार झालं आहे. एका बाजूला साधं वरण आणि इकडे हे तयार झालं आहे रशी, मसाल्याची रस्सा करतो आणि करते पुरणपोळ्या. देवीच्या नैवेद्य कुलदेवतेच्या आमच्या आरत्या असतात, त्यासाठी पुरणपोळ्या लागतात. आणि मी इकडं आवरते आता जे आम्हाला करायचं आहे रास पाखायचं पण ते मी आता इकडं आवरते. साफसफाई चालू आहे. जे सामान लागेल ते इथं काढून ठेवलं आहे, गहू वगैरे, तांदूळ. हे इकडं थोडा हॉल, इकडं सोफा या बाजूला ठेवून गेला गॅलरीमध्ये. गॅलरीमध्ये इथं साफ करून घेतलं, कारण हा पूर्ण पॅसेज आम्हाला लागणार आहे डेकोरेशनसाठी. आणि इथं आता आम्ही फुलांचं करतो, तुम्हाला नंतर दाखवतो. आता बघा हे किती साधं दिसतंय. त्यानंतर आता एकदम आता समूह आली कपडे वाळत टाकून आणि काही वाळलेले कपडे घेऊन आली. आता आमची तयारी चालू झाली. आता मी इथलं आवरून घेते. हे पण आणलं आहे, भरड पण आणली आहे आणि इकडे देवपूजा पण झाली आहे. पुढचं मी तुम्हाला दाखवतेच काय काय. आता स्वयंपाक तुम्ही बघितलंच होत आला आहे. आता देवीच्या आरती असतात आमच्या, 14 आरत्या करतो, भंडारा, परत वेणी फणी सर्व करतो. ते मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. आता मी तेच करून घेते. आता आरतीला बसली आहे ज्योती, तिकडे बाकीचं करते माझी बहीण.
चला या मस्त मस्त गरम गरम भजी खायला.
देवाची पूजाची तयारी चालू आहे आणि इकडं समीक्षा रासपूजनसाठी मस्त रांगोळी काढते. बघा, छान अशी बरीच तयार झाली. सर्व स्वयंपाक झाला. आता देवीला आरती लावून घेते चौथा देवांचा.
नको, घेतली आरती.
आरती झाल्यानंतर आम्ही सर्वांनी जेवण केले.
तर म्हणे, तो बटरस्कॉच होता ना.
आता आमचे जेवण वगैरे झाले. आता आम्ही करतोय रास पाखडण्यासाठी जी तयारी, डेकोरेशन करताय मुली सुरुवात केली.
पहिले येलो घेऊ.
ऋत्विक आली मदतीला, समीक्षा सुरुवात केली. आता श्रीकृष्णापासनं विठ्ठल रुक्माईची मूर्ती ठेवली पहिले. आता ज्योती फुलं काढून घेत आहे डेकोरेशनला मोकळे मोकळे.
आपली सगळी लाइटिंग ठेवली मी गाडी.
सगळे कामाला लागले आता. हे पाच सहा मुली इथून सुरुवात केली आहे.
विड्याचे पानं पण ठेवशील बेटा.
सगळ्यांचं काय करतात ते.
वरती लावू पहिले.
आता भरडची सजावट चालू आहे. समीक्षा आणि ज्योती करते.
खाली टाकून दे.
इकडं पलिताई फुलं करताय.
डायरेक्ट खाली लाव.
प्रज्ञा पण इकडे खलबत्ता मुसळी सजवते. खलबत्ता दाखव कसं सजवते,
वरती हळद लावणे घेईल बेटा.
इकडे हे बघ.
दाखव दाखव इकडे मला.
लावू मध्ये आल्यावर.
हां, सगळेच कामाला लागले. मध्ये मध्ये व्हिडिओ काढते, माझा पण थोडं घेऊन घेते.
प्रज्ञाची मला वाटलं ती नंतर चेहरा
मी मध्ये मध्ये व्हिडिओ काढते. जात्याच्या बाजूला मस्त डेकोरेशन चालू आहे.
आणावे लागतील
असं खणाचे ठेवताय. आणि इकडे प्रज्ञा आणि अंकिता खलबत्ता मुसळीच्या आजूबाजूला डेकोरेशन करताय.
उभा पण घे. जे साईडला येलो घेते का ऑरेंज घेते?
तर इकडं पण छान असं डेकोरेशन झालंय. पूर्ण झाल्यावर तसा व्हिडिओ येईलच.
येलो भरताय का नंतर? हा, येलो घे.
जात्याची फायनली अशी छान सजावट झाली. इकडे खलबत्ता मुसळीची पण छान सजावट झाली. रास पाखडण्यासाठी गव्हाची रास केली आणि त्याला छान डेकोरेट करताय. बाकीचं हे डेकोरेट
याला थोडंसं जाड करू शकतो ना समय?
ऐक.
तर सगळेच कामाला लागले. बघा, वडे तोडण्यासाठी छान असे दोन पाटं ठेवले
एडी झाल्याशिवाय कोणालाच काही मिळणार नाही.
आणि हे त्याच्यावर वडे तोडणारे. आता त्याच्यासाठी पण छान डेकोरेट केलं. आणि इकडं केलं आहे हे अक्षतांसाठी, हे पण 5 ताटं सगळे तांदूळ घेतले आणि याच्यात आता कलर टाकून करणार आहे.
समय एक्स्ट्राचे फुले हे मिक्स करून काहीतरी करून घेऊ का बाहेर?
ते छान असं पूर्ण दिसेलच तुम्हाला व्हिडिओद्वारे.
बाहेर जातील ते तशी.
इथपर्यंत असं आलं आहे.
कळत नाही का?
मी अजून माझी तयारी बाकी आहे.
जास्त नको टाकू बेटा, ते फैलून जातात.
नाही, नॉर्मल टाक.
आता आम्ही सर्व झालं,
बाहेरून टाक लागलं.
ते इथे फक्त खाण्यासाठी.
सगळं आवरून घेतो साईडचं आणि मग नंतर छान साडी वगैरे घालून तयार होतो. आता फायनली पूर्ण सजावट झाली आहे अक्षतासाठी. इथे बायका बसले सवाष्ण, हे ताट करून ठेवले. इकडं आहे वडे तोडण्यासाठी ताट मस्त मांडून ठेवले आणि इकडे रास पाखडण्यासाठी तर गव्हाची रास करून ठेवली आहे. इकडे आता आपल्याला हळकुंड पण फोडायचे आहेत आणि भरडवर पण फिरवायचं आहे, ते जातं ठेवलं आहे. भरड किंवा जातेच ते आता ते. आणि इथं खलबत्ता मुसळी, याच्यात आपल्याला हळकुंड कुटून घ्यायचं आहे. आणि हे आपलं डेकोरेशन आहे. विठ्ठल रुक्माईची मूर्ती, श्रीकृष्णाची मूर्ती, असं छान दिसतंय सगळं, सुशोभित सगळं करून घेतलंय. आणि आता सगळ्या बायकांची वाट बघतोय. आता आम्ही पण तयार होतो, तोपर्यंत बायका पण येतील, मग आपण सुरू करू रास पाखडण्याचा कार्यक्रम. तो डिटेलमध्ये तुम्ही नक्की बघा. तुम्हाला या सर्वाची माहिती पाहिजे असेल की कसं करतात, काय करावं लागतं, तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. तर मी तशी माहिती तुम्हाला व्हिडिओद्वारे नक्की पुरवेल. सर्व तयार झालेलंच आहे. आता आम्ही तयार झालो, मी तयार झाली. अय ज्योती, नवरीबाई तयार आहे, छानपैकी मस्त दिसते. माझी बहीण तयार आहे. रुपालीताई हाय, इकडे त्या आपण त्यांना पण घे.
हो आहे ना ताई.
मावशी, हा मावशी, मावशी काय करा, मावशी पण तयार आहे.
पापडाचं तयारी चाललंय.
मावशी मदत करताय मस्त पापडला. आणि रोटे ताईंना तर तुम्ही ओळखतातच. सगळे आम्ही आता तयार आहे. अजून बायकांची वाट बघतोय, सगळ्या जमतील मग आम्ही कार्यक्रम सुरू करणार आहे. मग सर्व बायका जमल्या, सर्वांचं ओवाळून घरात स्वागत केलं. पहिल्यांदा पहिली सवाष्ण ज्योतीचं ओवाळून स्वागत केलं. नंतर प्रतिभा ही आमची मैत्रिणीची सून, म्हणजे माझी पण सून, ही माझी मैत्रीण अनिता, ही ऋत्विका आमच्यावरतीच राहते, तुम्ही ओळखतातच हिला. हे आमच्या सोसायटीतल्या गायकवाडताई, जाधवताई, पवार मावशी, रोटे मावशी, ही माझी देराणी संगीता कापडणे, ही माझी मैत्रीण मनीषा आणि ह्या रुपालीताई आमच्या समोरच असता, तुम्ही ओळखतातच यांना. आणि ही परी आमच्या शेजारीच असते, परी मोरे, तुम्ही ओळखतातच सोसायटीतल्या आमच्या सर्वांना.
काय खाली बस.
सर्व महिला जमल्यानंतर रास पकडायच्या आधी मग सर्वांना थंड दिलं. पहिल्यांदा मग वडे काढण्याचा कार्यक्रम केला. पहिले 5 वडे असे लांब करून त्यांची व्यवस्थित पूजा केली. त्याच्या आधी 2 विड्याची पानं ठेवले, त्याच्यावर रुपया सुपारी ठेवून त्यांची पहिले पूजा केली. नंतर वड्यांचे 5 वडे करून मग सर्व सवाष्णींनी 5-5 वडे तोडले. अशा प्रकारे सर्व सवाष्णींनी छान वडे काढले, पूर्ण दोघं पाट भरून. नंतर लाट्या फोडायचा कार्यक्रम. लाट्या छान पवार मावशीने आणि रोटे मावशीने छान करून दिल्या होत्या. नंतर मग लाट्या करायच्या आधी पोळपाट लाटण्याचीही पूजा करून घेतली आणि नंतर मी पहिली लाटी फोडली, म्हणजे पापड लाटून घेतले. नंतर आमची पहिली सवाष्ण, तिनेही लाट्या फोडल्या. बाकी सगळं सवाष्णींनी लाट्या करून घेतल्या आणि जे लाट्या केलेल्या होत्या मग सर्वांनी पापड लाटून घेतले. आता पापड झाले, आता हळद फोडण्याचा कार्यक्रम. आता हळद फोडूया. हळद फोडताना ते दगड लागतो तो असा ते आणलेला होता. प्रत्येक वेळेस 5 हळकुंड सवाष्णींनी फोडले. मग ते फोडलेले हळकुंड खलबत्त्यात थोडे बारीक करून घेतले सर्व सवाष्णींनी पण.
तिने ना मागे खूप लावलेलं आहे.
काढून घे ना ते बाकीचे.
जाऊ दे. काय त्याच्यात हळद टाकायची का?
नंतर जात्यावर पण हळद फिरवायची होती, त्यामुळे त्या जात्याची पहिले पूजा करायची. अशी पद्धत असते की जात्याचा जो दांडा असतो त्याला एक पांढरा कापड पिवळा करायचा, त्याच्यामध्ये हळकुंड सुपारी त्याची पूजा करून त्याचं बांधायचं आणि त्या दांड्याला बांधायचं. तसं मग आम्ही करून घेतलं.
झालं खाली घालणं.
पाच जणी हात लावा, पाच जणी.
पाच जणी हात लावा.
चला, जवळ आहे त्यांनी सगळ्यांनी पटापट मिळाला.
एक, दोन, तीन, चार, पाच झाले.
याला पाच हे लावायचे. आपण अक्षराला हे लावतो ना कलशाला, तसे पाच हे.
जात्यावर हळद फिरवून झाल्यानंतर मग नंतर रास पाखडायचा कार्यक्रम केला. त्याच्या आधी नवराईची म्हणजे माझ्या प्रज्ञाची हळद कुंकू लावून पूजा करून घेतली. जी रास मांडलेली होती त्याच्यावर पण आम्ही दोन पानं, नागिनचे पानं, त्याच्यावर सुपारी, त्याची पूजा करून घेतली. नंतर रास पाखडायला सुरुवात केली. सर्व सवाष्ण्यांकडनं ते करून घेतलं.
हे पूर्वी काय होतं? पूर्वी जेवण घरी घरीच बनायचे ना. घरी मांड बनवायचं, तर त्याच्यामुळे सगळ्या बायकांना गोळा करून निवडायचे, तांदूळ निवडायचे, घरी बायका आणि माणसं घरी स्वयंपाक करायचे.
गहू
आता हे शोधच झालेले.
रात्रीचं सगळं ते मटकी वगैरे भिजून
हो नाही, सगळं घरी पूर्वी
पापड लाटायचे, हळद पिटायचे, बरोबर आहे.
आमच्या लग्नाला
कधी गहू निवडत असतील, कधी आपण एक साथ सर्व.
एक एक दिवस
आणि 4-5 दिवस सगळंच हे चालायचं. आज गहू निवडायचे, उद्या तांदूळ निवडायचे, पापड,
आता हेच राहिलं ना? रास पाखड्यानंतर मग अक्षता करण्याचा कार्यक्रम, त्याची पण मी पहिले पूजा करून घेतली. सर्व सवाष्ण चारी बाजूने बसल्या आणि नंतर मग कलर करून ठेवले होते मी आणि ते सर्व कलर केले अक्षतांचे वेगवेगळ्या ताटांमध्ये. त्यानंतर मग सर्वांनी उखाणे घेतले.
दोन जीवांचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी. रुतेशरावांचं नाव घेते तुमच्या आग्रहासाठी.
चोर आहे रे.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खून, संकेतरावांचं नाव घेते मोहितेंची सून.
टेन्शन टेन्शन, सगळीकडेच टेन्शन. प्रज्ञाचं लग्न तर नो टेन्शन.
तुमच्या नवऱ्याचं नाव काय?
मी काय ऐकलं, फक्त मी नाव घेते, बोलत
मेन मध्ये टेन्शनचं नावच नाही.
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, आईबापान दिला हुंडा, मामाने केला कन्यादान, मावशीने केला आहेर, दत्तू पाटलांसाठी सोडलं माहेर.
तिकडे मला.
हुंडा गुंडा सर्व आलं. मी पाठ केलंय आता.
आसमान में है चांद तारे और पार्थ है हमारे.
प्रज्ञाचं ठरलं लग्न. जरी सर्व थकले तरी माझ्या मैत्रिणी आहे हौशी, प्रसादरावांचं नाव घेते रास पाखडायच्या दिवशी. नाही, आता थोडं आता छान विधी सर्व पार पडले. आता थोडा नाश्ता नाश्ता करून घेतो.
त्या दिवशीचाच आहे ना ग?
नाही, वेगळा वाटतं.
त्या दिवशी पण छान होता, खूप सुंदर होता तो.
हो, काय माहिती बरं का, पण काय माहिती त्याने जास्त लाल टेस्ट.
माऊ हास सटकतंय त्याच्यावर.
मग सर्वांचा नाश्ता झाला. मग सर्वांनी डान्स करण्याचा आनंद घेतला. रास पाखडायचा कार्यक्रम खरंच खूप छान झाला. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.